नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरितानी खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि स्टिच विथ सरितामध्ये. तर काल जो आपण व्हिडिओ पाहिला होता त्याच्यामध्ये मला अर्जंटच्या नऊवारी साडीच्या ऑर्डर आल्या होत्या, ज्या की माझ्याकडे अगोदर ऑर्डर बुक असताना सुद्धा अर्जंट आल्या होत्या. कारण स्कूलमध्ये ॲन्युअल फंक्शन आहे, त्यावेळेला लेझिमचा त्यांनी कार्यक्रम ठेवलेला आहे, त्यावेळेला नऊवारी साड्या त्यांना हव्या होत्या आणि त्या मी काल कटिंग करून दाखवलेल्या होत्या. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल, रिसेंटलीच अपलोड झालेला आहे. त्या व्हिडिओमध्ये मी माझं रेग्युलरच्या ब्लाऊजच्या ऑर्डर कंप्लीट करता किती ब्लाऊज शिवले ते सांगितले होते. जवळपास त्या दिवशी मी 6 ब्लाऊज शिवले होते. 6 ब्लाऊज कटिंग करून शिवून मग पुन्हा संध्याकाळी जाताना नऊवारी साडी शिवून ठेवल्या, कटिंग करून ठेवल्या होत्या आणि त्या साड्या दुसऱ्या दिवशी मला येऊन शिवायच्या होत्या, म्हणजे आज शिवायच्या होत्या. पण आजसुद्धा माझ्याकडे जे काही ऑर्डर ब्लाऊजचे होते ते सुद्धा पूर्ण डिझाईनचे ऑर्डर होते ब्लाऊजचे. त्याच्यामध्ये मला आज कटिंगपासून सगळं करावं लागलं आणि आज खूप सारे क्लायंट होते जे की मला अजून ऑर्डर द्यायला आले होते, कारण दिपावळीनंतरसुद्धा आपला लोड काही संपलेला नाही. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे, तर पहा जसं काम होतं तसं पुन्हा इथे आलेलं आहे आणि हे कामसुद्धा मला या 8 ते 10 दिवसामध्ये कंप्लीट करायचं आहे. तर ते सगळं करता क्लायंटच्या ऑर्डर घेता आज अजिबात साड्यांना हात लागलेला नाही. तर क्लायंटना कॉल करून मी विचारलं की तुम्हाला एक्झॅक्टली कार्यक्रम कधी आहे, कारण मला सांगितलं गेलं होतं 20 तारखेला कार्यक्रम आहे आणि मला तर 18 तारखेला साड्या मी त्या कटिंग केल्या होत्या, माझ्या रेग्युलरच्या ऑर्डर घेतलेल्या कंप्लीट करून, आणि आज 19 तारखेला त्या शिवायच्या होत्या, कारण 20 तारखेला कार्यक्रम आहे असं मला सांगितलं होतं. पण आज माझं खूप सारं वर्कलोड पेंडिंग असल्यामुळे ह्यासुद्धा मला लग्नाच्या ऑर्डर घेतल्या होत्या ते देणं होतं. तर त्याचसोबत माझ्या त्या साड्या होणं अशक्य वाटलं मला, कारण संध्याकाळनंतर क्लायंटची गर्दी खूप होती काउंटरला आणि त्याच्यामध्ये घेण्या देण्यामध्येच खूप सारा वेळ गेला. तर साड्यांना हात लागलेलाच नाही. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे अजून कटिंग करून ठेवलेल्या साड्या तशाच आहेत. 3 साड्या आहेत त्या मस्तानी साड्या शिवायच्या आहेत आणि 3 कटिंग करून साड्या नऊवारी ठेवलेल्या आहेत. त्यानंतर मी आज सकाळी शॉपवरती आल्यानंतर कटिंगपासून सगळ्या गोष्टी मॅनेज करता करता आणि रेग्युलर ब्लाऊज असेल तर पटकन कटिंग करून दिलं, जास्त डिझाईन नसेल किंवा प्लेन ब्लाऊज असेल कटिंग करून दिलं पटकन सुप्रिया मला जोडून देते, तिचं कामसुद्धा पटकन होतं आणि मी ते ब्लाऊज पटकन शिवू शकते. अशा वेळेला कामाचं स्पीडसुद्धा वाढतं आणि मॅनेजमेंटसुद्धा व्यवस्थित आपली होऊन जाते. पण आजच्या ब्लाऊजांचं म्हणाल तर प्रत्येक ब्लाऊज आजचे ब्लाऊज आहेत ते जास्त नव्हते, पण आजचे ब्लाऊज प्रत्येक डिझाईन वेगळी होती, प्रत्येकाची डिझाईन वेगळी आहे, प्रत्येकाचा गळा वेगळा आहे, प्रत्येकाची स्लीव्ज वेगळे आहे आणि सगळे अस्तरचे ब्लाऊज होते. त्याच्यामध्ये खूप वेळ गेला, क्लायंटने सुद्धा खूप वेळ घेतला आणि उशिरा थोडी सुप्रिया आल्यामुळे तिलासुद्धा जोडायला पटकन वेळ लागला, पटकन न होता. तर हे सगळं करता करता आत्ता जस्ट माझ्या आता वाजलेले आहेत 8:30, 8, 8:15ला माझ्या ह्या ऑर्डर कंप्लीट झालेल्या आहेत. त्यानंतर मी तुम्हाला ह्या साड्या ब्लाऊज दाखवते रेडी काय काय केलेले आहेत, कारण आता लगेच 8:30पर्यंत 8:45पर्यंत क्लायंट हे घेऊन जायला येणार आहे, कारण त्यांनासुद्धा कार्यक्रम आहे तर उद्या त्यांना लागणार आहे. म्हणजे नऊवारी साडीची जी ऑर्डर होती त्यांना मी कॉल केला आणि त्या क्लायंटना विचारलं की एक्झॅक्टली तुमचा कार्यक्रम कधी आहे मला सांगा प्लीज, कारण आज माझं काम उरकणं खूप मुश्किल आहे, कारण साड्यांना खूप वेळ लागतो, पटकन ते काम होत नाही साड्यांचं आणि पटकन होण्यासारख्या पण साड्या त्यांना येत, कॉटनमध्ये आहेत आणि खूप चुरलेल्या सुद्धा आहे, त्याला प्रेस करू करू मला ते शिवायला लागणार आहेत, कारण घडी घालताना सुद्धा त्याला मी प्रेस करून घेतलेला आहे बराच वेळेला, त्याच्या प्लेट्स वगैरे आहेत त्या, आणि त्या शिवणं शक्य नाही म्हणून त्यांना मी विचारल्यानंतर त्यांचा कार्यक्रम 21 तारखेला आहे. त्यांनी मला एक दिवस अगोदर सांगितलं होतं 20चा कार्यक्रम आहे, तर तो सुद्धा मला खूप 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 सपोर्ट झाला किंवा खूप मोठा दिलासा मिळाला की त्यांचा 21ला कार्यक्रम आहे. तर उद्याच्या माझ्या ज्या ब्लाऊजच्या ऑर्डर आहेत त्या कंप्लीट करता करता मला साड्या दुपारपर्यंत कंप्लीट करून द्यायच्या आहे. दुपारपर्यंत साड्या कंप्लीट करेन आणि पुन्हा त्याच्या अगोदर ब्लाऊज कटिंग करून सुप्रियाला जोडायला देईल, ती जोडेपर्यंत मी साड्या तयार करून घेईल आणि मग दुपारची ब्लाऊजची ऑर्डर तयार करायला घेईल, ते संध्याकाळी तयार होतील. आता जस्ट उशासुद्धा गेलेली आहे ह्याला हातशिलाई करून. अशा पद्धतीने आमची धावपळ रेग्युलरचा गोंधळ चालूच असतो, तुम्हाला सुद्धा माहीतच झालेला असेल आता इतके व्हिडिओ पाहिल्यामुळे, इतके व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगितल्यामुळे. तर आजचे ब्लाऊज मी कसे शिवलेले आहेत ते दाखवते. मोजकेच ब्लाऊज आहेत पण खूप वेळ घेतलेला आहे आणि खूप टाईम लावलेला आहे या कामाला. तर हे पहा, सगळ्यात अगोदर हे ब्लाऊज पाहूया. कटोरी ब्लाऊज आहे, व्यवस्थित हे पहा व्यवस्थित फिटिंग येतं या कटोरी ब्लाऊजचं सुद्धा. ह्या ब्लाऊजचं कटिंग कसं केलं ते सुद्धा मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे, कारण बऱ्याच सगळ्या ताईंनी मला कमेंट केलेली आहे की व्हिडिओमध्ये कटोरीचं कटिंग इतकं परफेक्ट दाखवत आहे की आम्हाला कुठेही दुसरा छाप ठेवून किंवा दुसरं मेजरमेंट ठेवून कटोरी काढायची गरज नाही. तर अशी काही त्या कटोरीचं कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा बघा, हा 34चा किंवा 33ची छाती साईज आहे याची, हो 34ची आहे. आणि पुढे कटोरी ब्लाऊज आहे, बाही अशी पफ स्लीव्ज किंवा फुगा बाही म्हणू शकता अशी शिवलेली आहे. ह्याला जे काठ होते सिल्वर कलरचे ते इथे 1 इंचाचे त्यांना हवे होते आणि अशी ही स्लीव्ज हवी होती. खूप सुंदर स्लीव्ह झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जे 1 इंचाची मी पट्टी लावलेली आहे बॉर्डरची, त्यांना दाखवल्यावर सुद्धा हे स्लीव्ज खूप त्यांना आवडले आणि अशीच माझ्या स्लीव्हची डिझाईन करा म्हटले. पुढे गोलगळा आहे आणि पाठीमागे सुद्धा ह्या ब्लाऊजला अशा पद्धतीने डिझाईन आहे. आता इतका फेंट कलर आहे तर त्यांना हे गुलाबी बटन आवडले, त्याच्यामध्ये जो कलर आहे बटनांच्या गुलाबीच्या मध्ये तो ह्या ब्लाऊजला मॅच करणार आहे. तर त्यांना हे बटन आवडले गोल्डन आणि हा थोडासा पीच कलर मिक्स असल्यामुळे. आणि असं काही ह्या ब्लाऊजची डिझाईन पाठीमागून आहे, पुढून त्याला मी पायपिंग दिलेली आहे. तर हा झाला पहिला ब्लाऊज डिझाईनचा पफ स्लीव्हचा. त्यानंतर त्याच क्लायंटचा दुसरा एक ब्लाऊज आहे तो दाखवते. तर हा 4 टक्स आहे आणि ह्याला बोट नेक पाठीमागून आहे, डबल नेक आहे, पुढे डीप नेक आहे. तर हा 4 टक्स ब्लाऊज आहे आणि ह्याला सुद्धा देवसेना स्लीव्ज किंवा ही बघा आता फ्रिलवाली किंवा चुन्यांवाली बाही तुम्ही म्हणू शकता, कोंबडी बाही म्हणू शकता, देवसेना स्लीव्ज म्हणतो आम्ही, म्हणजे पटकन लक्षात ठेवायला बरं पडतं आम्हाला सुद्धा. कारण या स्लीव्जचा व्हिडिओ सविस्तर मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्याला खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे, छान त्याला व्ह्यूज गेलेले आहे. तुम्ही पाहिला नसाल तर नक्कीच पहा. अतिशय सुंदर पद्धतीने स्लीव्ज कसे तयार करायचे ते त्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे.
Four tucks with cross पट्टी, डीप नेक आहे पुढे आणि पाठीमागे बघा बोट नेक आहे आणि असा काही त्याला शेप दिलेला आहे. ड्रॉप नाही, हा थोडा पसरट शेप आहे. तुम्हाला आता घातल्यानंतर तो परफेक्ट आहे ना, दाखवल्यानंतर बघा खालून थोडासा त्याला स्क्वेअर राऊंडमध्ये केलेला आहे आणि इथे त्याला डोरी बांधलेला आहे. ते ॲक्च्युली ह्या डिझाईनला बटन्स होते, पण त्यांनी काहीतरी वेगळं हवं सांगितल्यानंतर मग त्यांना म्हटलं डोरी बांधून देऊया. आणि त्यानंतर त्याला खाली हे जे गोंडे आहेत ते डबल डबल अटॅच केलेले आहेत गोल्डन आणि पिंक कलरमध्ये. तर ही साडीची बॉर्डर होती त्याची इथे व्यवस्थित स्लीव्हजला डिझाईन तयार केलेलं आहे फ्रंट साईडला आणि वरती हा सगळा पफ स्लीव्ज केलेला आहे. हा सुद्धा ब्लाऊज खूप सुंदर दिसतोय, ह्याला सुद्धा बराच वेळ गेला कारण प्रत्येक ब्लाऊजला बारीक सारीक डिझाईन असतात, बारीक सारीक गळ्यांचे पॅटर्न असतात, ते करायला मॅनेज करायला खूप वेळ लागतो, कटिंगला महत्त्वाचा खूप म्हणजे वेळ लागतो. त्यानंतर बघा हा दुसऱ्या क्लायंटचा ब्लाऊज आहे. हे पहा, पानगळा आहे, डीपमध्ये पानगळा आहे या ब्लाऊजचा. ह्याला डोरिया आहे आणि डीप पानगळा आहे, सिंपल ब्रॉडमध्ये डोरिया आहे, गोंडा बांधलेला आहे कपड्यांचा. पुढे आहे तो फोर टक्स ब्लाऊज आहे, विथ बेल्टवाला फोर टक्स ब्लाऊज आहे, बसायला खूप सुंदर बसतो. आणि हा सुद्धा 36 साईजचा ब्लाऊज आहे आणि ह्याला अशा पद्धतीने प्लेट्स त्यांना हव्या होत्या किंवा डिझाईन जी आहे ती हवी होती. खूप सुंदर दिसतोय. ह्या प्लेट्सना पाहायला गेलं तर खूप इझी वाटतात, पण करायला गेलं तर खूप वेळ लागला मला खरं सांगायचं तर, कारण हा कपडा असा आहे ना बघा, हे बघा प्रेस केलं तरीसुद्धा तो खूप असा कडक आहे, जरी वर्क असल्यामुळे, फुल जरी वर्क असल्यामुळे तो असा प्लेन बसत नाही, त्यामुळे थोडासा तो खूप इकडे तिकडे कॅरी करायला वेळ गेला. प्रेस पाणी मारू मारू प्रेस केले आणि मग हा इथे डिझाईनचा जो आहे पॅटर्न तयार केलेला आहे. तर ही स्लीवसुद्धा खूप छान दिसते, खूप सुंदर ब्लाऊज दिसतोय. हा कलवरीचा ब्लाऊज आहे, भावाच्या लग्नामध्ये घालणारी ही साडी आहे, त्याच्यावरती हा ब्लाऊज शिवलेला आहे. तर हा झाला आजचा तिसरा ब्लाऊज. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्यानंतर आजचा सगळ्यात आवडलेला आणि खूप वेळ खाल्लेला ब्लाऊज आहे तो आपण पाहूया. तर हे पहा, त्याला जस्ट मी शिवलेला आहे आणि साईडला ठेवलेला आहे. शिवता शिवता उशाने त्याला हातशिलाई, हुकलूक आणि प्रेस बटन वगैरे अटॅच केलेलं आहे, कारण तिलासुद्धा वेळ होता जायला. तर ती म्हणली दीदी मैं आपको ये बना के दूँ, थोडा थोडा ये बना के दूँ, त्याच्यामुळे तिने सुद्धा तो तयार केलेला आहे. आणि हा ब्लाऊज काहीसा असा झालेला आहे. त्याला मी फिटिंग करून ओव्हरलॉक केलेला आहे, तसाच ठेवलेला आहे. त्याचा फिटिंगसुद्धा पहा, फिटिंग अतिशय सुंदर आलेलं आहे, स्ट्रेट आलेला आहे. बऱ्याच ताईंची कमेंट आहे की स्ट्रेट फिटिंग केल्यानंतर आम्हाला छातीमध्ये ब्लाऊज घट्ट होतो, तर अजिबात छातीमध्ये ब्लाऊज घट्ट होणार नाही, जसा हवा तसा बसणार आहे. आणि हा ब्लाऊज तुम्हाला उलटा करून दाखवते. हा फिटिंगसाठी उलटा केलेला ब्लाऊज आहे. याचीसुद्धा पफ स्लीव्ज आहे किंवा देवसेना स्लीव्ज म्हटलात तरीही चालेल. सध्या ट्रेंडिंगमध्ये चाललेला हा स्लीव्ज पॅटर्न आहे, सगळ्यांना खूप आवडतो आणि खूप साऱ्या कस्टमरांची चॉईस बनतो हा असला हा पॅटर्न आहे स्लीव्हचा. तर हे पहा, अतिशय सुंदर असा हा पॅटर्न आहे स्लीव्हचा. घातल्यानंतर तो बरोबर इथे पफ येणार आहे आणि स्लीव्ज आहे ती अशा पद्धतीने बसणार आहे. आणि याची बॉर्डरसुद्धा खूप सुंदर आहे. याच साडीची नऊवारी साडी नवरीची मी ते लावलेली आहे, पाठीमागे आहे, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये आपल्या. आणि असा काही हा ब्लाऊजचा पॅटर्न आहे. पहा, अतिशय सुंदर बसतो, अतिशय सुंदर दिसतो घातल्यानंतर आणि कलर कॉन्ट्रास्ट खूप छान असल्यामुळे ब्लाऊजसुद्धा खूप छान बसणार आहे.
4 टक्स ब्लाऊज आहे विथ बेल्ट, क्रॉसपट्टी आहे आणि या ब्लाऊजचा गळा अतिशय सुंदर आहे, तो तुम्ही पाहू शकता. आपल्याला हा गळा जो आहे तो आपल्या डिझाईन बुकमधला तयार करून सिलेक्ट करून क्लायंटनी दिला होता, तो मी तुम्हाला दाखवते. हा जो गळा आहे हा गळा आहे तो क्लायंटनी करायला सांगितला होता, तो बरोबर हा गळा आपला तयार इथे झालेला आहे. एक त्याचा थ्रेड निघालेला आहे, तो कटिंग करून तुम्हाला लागलीच दाखवते. हे पाहताना अजून थोडासा पसरट हवा होता, तर अतिशय सुंदर पद्धतीने हा आपला गळा तयार झालेला आहे. आणि याचे जे काठ होते ते डिझाईनसाठी वापरलेले आहे, मध्ये इकडे पायपिंग लावलेली आहे आणि ते त्या फोटोमध्ये तुम्हाला डबल पट्टी दिसेल, इथे जे आहे ती डबल पट्टी दिसेल, हे पहा. पण यांना डीप गळा हवा होता, त्यासाठी यांनी सिंगल पट्टी लावलेली आहे, त्यालासुद्धा आपण पायपिंग लावून दिलेला आहे. घातल्यानंतर हा ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे. तर असे काही हे 4 ब्लाऊज आहेत आजचे. काम कमी झालेलं आहे, क्वांटिटी कमी आहे, पण काम खूप जबरदस्त झालेलं आहे, कारण खूप वेळ लागतो हे काम करण्यासाठी, डिझाईन असली म्हणजे. तर आत्ता 8:30 वाजलेले आहेत, अजून तासभर मी बसणार आहे आणि नऊवारी साडी एखादी त्यातली शिवून जाणार आहे. अर्धवट जरी झाली तरीही चालेल, तेवढा माझा उद्याचा लोड कमी होईल. म्हणजे चला तुम्हाला सुद्धा आजचे ब्लाऊज तयार झालेले दाखवते. डिझाईन कशी वाटते ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून नवीन कोणा ताईला ऑर्डर आली असेल लग्नाची ब्लाऊज तयार करण्यासाठी, डिझाईन कोणती हवी असं जर वाटत असेल तर त्यांना डाऊट असेल किंवा कोणती डिझाईन बनवू असं वाटत असेल तर आपल्या व्हिडिओमध्ये छान छान डिझाईन मी तुम्हाला दाखवत असते. त्याच्यामध्ये एखादी डिझाईन त्यासुद्धा ताई बनवू शकतात. आणि आजचा दिवससुद्धा खूप घाई गडबडीचा झाला, तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, मला सुद्धा छान वाटते. चला तर मग पुन्हा भेटू अशी एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.